Anil Parab सध्या बोलतात, आपण थेट जाऊयात.
आम्हाला कोणाला विचारायची गरज नाही, परंतु मुंबईच्या लोकांच्या हितासाठी शिवसेना बसलेली आहे आणि अशा प्रत्येक आंदोलनात शिवसेना उतरेल. दुसरा विषय याच्या बरोबर असा आहे की जे कॅश काउंटर ते, ते बंद केलेले आहेत आणि सगळे ऑनलाईन सुरू केलेले आहे आणि जिथे कॅश घेतली जाते तिकडे फक्त पाच हजार पर्यंत कॅश घेतली जाते. मला आर बी आयनेच परमिशन दिली आहे की एकोणपन्नास हजार पर्यंत मी कॅश भरू शकतो. जर मला रिझर्व्ह बँकेने जर परवानगी दिलेली आहे तर हे लोक कोण थांबवणार आहे की पाच हजार पर्यंतच आम्ही कॅश घेऊ शकतो. त्यामुळे ताबडतोब कॅश काउंटर सुरू करावेत आणि पन-, पन्नास हजार पर्यंतची कॅश तिथे स्वीकारावी अशी मागणी आम्ही केलेली आहे. तिसरी मागणी आमची अशी होती की याचबरोबर हे मीटरचे स्टे दिलेला आहे, कॅश काउंटर केलेला आहे, लागलेले मीटर ताबडतोब काढून घ्यावेत, ते जोपर्यंत आमचं समाधान होत नाही तोपर्यंत सुरू करत नाही. आणि चौथी मागणी शिवसेनेच्या वतीने मी अशी करतोय की जसं maharashtra शासनाने शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी वीज बिल माफ केलंय, शेतकरी जसा महत्वाचा आहे तसा कष्टकरी देखील महत्वाचा आहे आणि म्हणून तीनशे युनिट पर्यंत कष्टकऱ्यांचं देखील बिल राज्य शासनाने माफ करावं अशी शिवसेनेच्या वतीने मी आज मागणी करतोय. आणि ही लूट थांबवण्याबद्दल शिवसैनिकांचं प्रतिनिधित्व आज झालेलं आहे. आम्ही, मी सुनील प्रभू, विलास पोतनीस, शिवसेनेचे सगळे विभाग प्रमुख, महिला आघाडीचे आमच्या सगळ्या विभाग संघटक, शाखा प्रमुख, नगरसेवक जे इथे आले त्या सगळ्यांचे आभार मानतो.
Zee twenty-four taas.